भाऊ लाडकी बहीण या नावाने बुलढाण्याच्या चिखली येथे राज्यातील पहिल्या नागरी सहकारी पतसंस्थेचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. संपूर्ण महिला संचालक असलेल्या पतसंस्थेचे रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर शुभारंभ करण्यात आला. केवळ महिला मुलींसाठीच हे पतसंस्था कार्यरत असणार आहे. यावेळी कामगार मंत्री आकाश फुंडकर, चिखलीचे आमदार श्वेता महल्ले, आमदार संजय गायकवाड यांच्यासह हजारो लाडक्या बहिणी यावेळी उपस्थित होत्या. महिला मुलींना सक्षम करण्यासाठी श्वेता महल्ले यांनी हे एक पाऊल टाकलं आणि त्याची सुरुवात केल्याच्या भावना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केल्या आहेत.
आपला बुलढाणा जिल्हा हा मातृतीर्थ मा जिजाऊ साहेबांचा जिल्हा आहे आणि आपल्या या मातृतीर्थ जिल्ह्यामधून देवा भाऊ लाडकी बहीण पतसंस्थेचं उद्घाटन होत आहे. हा आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. या देवा भाऊ लाडकी बहीण पतसंस्थेच्या माध्यमातून ज्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी आहेत, त्या लाडक्या बहिणींना बचत गटाच्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही सक्षम करणार आहोत. आमच्या माता भगिनींना जेव्हा कर्जाची आवश्यकता मिळेल तेव्हा बाहेर जे व्याजदर राहील त्या व्याजदराच्या कमी व्याजदरामध्ये आम्ही त्यांना कर्ज उपलब्ध करून देणार आहोत. पाच वर्षापर्यंतचा आम्ही एक लाख रुपयाचा विमा सुद्धा त्यांचा काढणार आहोत. सोनं सुद्धा या ठिकाणी आम्ही तारण ठेवणार आहोत. आणि ज्या ज्या काही शासनाच्या महिला सक्षमीकरणाच्या स्कीम्स भविष्यामध्ये येतील त्या प्रत्येक स्कीमला या पतसंस्थेला जोडण्याचं काम आम्ही भविष्यामध्ये करणार आहोत.
बहिणींनी आज चिखलीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नावाने देवाभाऊ कोऑपरेटिव्ह महिलांची जी बँक या ठिकाणी आज उद्घाटन केली आणि या कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून देवाभाऊच्या नावाने जे आज महिलांना सक्षमीकरण करण्याचे एक अभियान सुरू केलं, हे एक अभिनंदनीय अभियान आहे. महाराष्ट्रामध्ये आमच्या आमदार श्वेताताई महल्लेजींनी हा पुढाकार घेतला आणि त्यांचा मानस आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजीचे सरकार, आमचं सरकार, देवाभाऊचं सरकार जे महिलांना सक्षमीकरण करण्याकरता जे मोठं पाऊल उचलतं आहे त्याला जोड देण्याकरता आमच्या श्वेताताईंनी ही बँकेचं, कोऑपरेटिव्ह बँकेचं, महिला कोऑपरेटिव्ह बँकेचं जाळं सुरू केलं.